नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष. पॉईंट आठचा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. मनूच्या पुत्राची तपशीलवार माहिती विष्णुपुराणात खालीलप्रमाणे आहे. एक, आपल्या धर्मगुरूची गाय मारली म्हणून प्रिषध्र शूद्र झाला. दोन, कुरुषापासून कुरुष हे अत्यंत सामर्थ्यवान क्षत्रिय झाले. तीन, नेदिष्ठ याचा मुलगा नभग हा वैश्य झाला. सांगितलेली गोष्ट सूर्यवंशी लोकांची आहे. सूर्यवंशी लोक मनुपासून जन्मले, सोमवंशी लोक अत्रीपासून जन्मले. सूर्यवंशी लोकांसंबंधी विष्णुपुराणात जशा स्वरूपाची गोष्ट आहे तशाच स्वरूपाची सोमवंशी लोकांसंबंधी विष्णुपुराणात गोष्ट सांगितली आहे, ती खाली देत आहे. अत्री हा ब्रह्माचा मुलगा व सोमाचा म्हणजे चंद्राचा बाप होता. लता, ब्राह्मण आणि तारे यांचा सम्राट म्हणून ब्रह्माने अत्रीची योजना केली होती. राजसूय यज्ञ केल्यानंतर सोम म्हणजे चंद्र गर्वाने धुंद झाला. त्याने देवांचा धर्मगुरू बृहस्पती याची पत्नी तारा हिला दूर पळवून नेले. ब्रह्मा, देव व ऋषी यांनी सोमाला परोपरीने समजावून सांगितले, धमक्या दिल्या व विनंती केली तरी त्याने तारेला परत करण्याचे नाकारले. उसानस याने सोमाची बाजू घेतली. रुद्राने अंगिरसाच्या हाताखाली अभ्यास केला होता. त्याने बृहस्पतीला सहाय्य केले. एका बाजूला देवांचे सहाय्य तर दुसऱ्या बाजूला दैत्यादिकांचे सहाय्य, अशा स्थितीत दोन्ही बाजूने तुंबळ युद्ध जुंपले. ब्रह्माने मध्यस्थी केली आणि तारेला आपल्या नवऱ्याकडे परत पाठवण्यास त्याने सोमाला भाग पाडले. मध्यंतरीच्या काळात तारा गरोदर झाली होती. तिला बुध नावाचा पुत्र झाला. बुधाचा बाप कोण याबद्दल इतरांनी जेव्हा जास्त कसोशीने विचारपूस केली तेव्हा तारेने सोमाचे नाव सांगितले. बुधाला मनूची मुलगी हिच्यापासून पुरुरवस हा मुलगा झाला. पुरुरवस आणि अप्सरा उर्वशी यांच्यातील प्रेमसंबंधाचे वर्णन शतपथ ब्राह्मण अकरा पाच एक अकरा, विष्णुपुराण चार सहा एकोणीस अकरा, भागवत पुराण नऊ चौदा, हरिवंश अध्याय सव्वीस यात आले आहे. पुरुरवसाने ब्राह्मणांच्या बरोबर स्पर्धा केली अशा प्रकारची माहिती महाभारत आदिपर्व अध्याय पंच्याहत्तर यात दिली आहे. ही माहिती पुढे येईलच. पुरुरवसाला सहा मुलगे होते. सर्वात मोठा मुलगा आयुष. आयुषाला पाच मुलगे होते. नहुष, क्षात्रवृद्ध, रंभा, राजी आणि अनेसास. क्षात्रवृद्धाला सुनहोत्र या नावाचा एक मुलगा होता. कास, लेस व ग्रीतसदम असे तीन मुलगे सुनहोत्र याला होते. ग्रीतसदमाला सौनक हा मुलगा झाला. सौनकाने चातुर्वर्ण्याची पद्धत उत्पन्न केली.
काशीराज हा मुलगा होता. काशीराजाला दीर्घतमस हा मुलगा झाला. दीर्घतमसाला धन्वंतराई हा मुलगा होता. विश्वोत्पत्तीसंबंधी उपरिनिर्दिष्ट खुलासेवजा सिद्धांत यांची दुसऱ्या प्रकरणात दिलेल्या सिद्धांताबरोबर तुलना केली तर आपणाला काय दिसून येते? मला असे वाटते की या तुलनेतून पुढील मुद्दे उपस्थित होतात. विश्वोत्पत्तीसंबंधीचा एक सिद्धांत धार्मिक स्वरूपाचा आहे तर दुसरा सिद्धांत धर्मातील स्वरूपाचा आहे. मनु हा मानव नसून तो सृष्टीचा कर्ता होय असे एक सिद्धांत मानतो, तर दुसरा सिद्धांत असे मानतो की सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव किंवा प्रजापती आहे. एक सिद्धांत ऐतिहासिक घटना सांगणारा आहे तर दुसरा सिद्धांत अलौकिक घटना सांगणारा आहे. एक सिद्धांत जनप्रलयाची कथा सांगतो तर दुसरा सिद्धांत त्याबद्दल ब्रसुद्धा काढीत नाही. एक सिद्धांत चार वर्णाचे स्पष्टीकरण करण्याची मनीषा दाखवतो तर दुसरा सिद्धांत समाजाची उत्पत्ती कशी झाली याचे स्पष्टीकरण करण्याची मनीषा दाखवतो. दोन प्रकारच्या सिद्धांतामध्ये असलेले उपरिनिर्दिष्ट फरक हे संख्येने बरेच व स्वरूपाने प्रमुख दर्जाचे आहेत हे स्पष्ट होते. चातुर्वर्ण्यासंबंधी जे निरनिराळे स्पष्टीकरण या दोन सिद्धांतांनी दिले आहे त्यातील फरक हा विशेषतः स्थूलमानाचा आहे. धार्मिक स्वरूपाचा जो सिद्धांत आहे त्यात चातुर्वर्ण्याला महत्त्व दिले आहे. धर्मातील स्वरूपाचा जो सिद्धांत आहे त्यात चातुर्वर्ण्याचे नावही नाही. मनूच्या संततीचे स्थित्यंतर चार वर्णात कसे झाले हे दाखवण्याच्या हेतूने दोन्ही प्रकारच्या सिद्धांताची एकजूट करण्याचे प्रयत्न झाले हे खरे आहे. ही गोष्ट रामायण व पुराणे यातील सिद्धांत लक्षात घेतले तर कळून येते. परंतु दोन्ही ध्येयवादी सिद्धांत एकत्र करण्याचा हा प्रयत्न होता हे स्पष्ट आहे. हा प्रयत्न जाणूनबुजून आणि पूर्वयोजनेनुसार झाला आहे. परंतु या दोन्ही प्रकारच्या ध्येयवादी सिद्धांतात एवढा स्थूल मानाचा फरक आहे की ते सिद्धांत एकत्र करण्याचा प्रयत्न झाला असताही तो फरक स्पष्टपणे दृग्गोचर होतो. या बाबतीत अशी गंमत झाली आहे की चातुर्वर्ण्याबद्दलचे एकच स्पष्टीकरण असण्याऐवजी दोन स्पष्टीकरणे झाली आहेत. एका पुरुषाने उत्पन्न केलेले चातुर्वर्ण्य व दुसरे मनूच्या पुत्रांनी पायरी पायरीने तयार केलेले चातुर्वर्ण्य. दोन्ही ध्येयवादी सिद्धांत एक करण्याचा जो प्रयत्न झाला त्याचा परिणाम अगदी आगळ स्वरूपाचा झाला. यावरून हेच सिद्ध होते की ते सिद्धांत मूलतःच वेगळ्या स्वरूपाचे आणि परस्परांशी न जुळणारे असे आहेत. हे भिन्न स्वरूपाचे दोन प्रकारचे सिद्धांत ब्राह्मणी वाङ्मयात असताना सुद्धा या विषयाचा ज्यांनी अभ्यास केला आहे पंडितांनी त्याची दखल घेतली नाही ही खेदाची गोष्ट आहे. परंतु ते सिद्धांत अस्तित्वात आहेत व ते विशेष प्रकारचे महत्त्वाचे आहेत ही बाब डोळ्याआड करता येणार नाही. या सिद्धांताच्या अस्तित्वाचे जे महत्त्व आहे ते कोणते? मला असे वाटते की परस्पर भिन्न अशा स्वरूपाचे जे हे दोन प्रकारचे सिद्धांत आहेत ते निरनिराळ्या दोन आर्यवंशांनी मांडले असावेत. एक आर्यवंश चातुर्वर्ण्याला मानणारा तर दुसरा आर्यवंश चातुर्वर्ण्याला मानणारा नसावा. हे दोन्ही आर्यवंश काही काळानंतर परस्परात मिसळले असावेत व त्यांना एकाच आर्यवंशाचे लोक म्हणून संबोधण्यात आले असावे. ती तर्कपद्धती जर सबळ वाटली तर दोन्ही प्रकारच्या सिद्धांतातील स्थूल भेद जो ब्राह्मणी वाङ्मयात दाखवण्यात आला आहे तो आपल्या नव्या सिद्धांताला पोषक असाच पुरावा होतो.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.